Parbhani तालुक्यातील पिंगळी परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. या पावसामुळे शेतामध्ये पाणी साठले आहे. याचे परिणाम शेतातील पिकांवर झाले आहे. कापूस, सोयाबीन, मूग आणि उडीद अशा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतामध्ये गुडघ्याभर पाणी साठले असून लागोपाठ होत असलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे आणि त्यामुळे शेतकरी आता हवालदिल झाला आहे. याकडे लक्ष देऊन सरकारने लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे.
झालं का सुरू? मी संतोष बापूराव गरुड, राहणार पिंगळी, तालुका जिल्हा परभणी. या दोन दिवस झालं पावसाची अतिवृष्टी व्हायली. हे आमचे सोयाबीन पाण्याखाली येतं, समजा बी भैरानं आणा लागायले. काय पुन्हा आता जी एस टी कमी होणार आहे म्हणून, कवा जी एस टी कमी होती काय माहीत. खताचे भाव तर वाढत चाललेत, पण सोयाबीनचे भाव तर काय वाढत नाहीत. इकून तिकून भावाचं तर जाऊ द्या, पण आम्हाला निसर्गिक साथ देणं झाला आहे. सरकार तर बघा यायला तयारच नाही, कारण त्याची खुर्ची सुटणं त्याला. तर आमचं कवा काय बघता आणि काय होईन. दोन दिवस झालं पाऊस तयार आहे समजा आहे, पण कोणी यायला तयार नाही, काहीच नाही, कोणीच नाही आमच्या इकडे बघायला. बघा आमच्या शेतात किती पाणी साचलेलं आहे, कसं सोयाबीन आहे. आता नाही नाही म्हणलं तर आम्ही एक दीड बॅग खताची टाकलेली आहे, दीड बॅग बियाण्याची पडलेली, तीस किलोची बॅग नाही नाही म्हणलं तीन चार हजार रुपयाला बॅग आहे जवळपास. आणि आता हे कसं काय आम्हाला उत्पन्न होणार आहे काय नाही, आम्हाला सुधरण झालं, आम्हाला तर फाशी घ्यायचीच वेळ आलेली आहे. सरकार तर काय कवा येते पाहणी कराय काय कळत न झाले का, त्याचं त्याला तिथले खुर्च्याच सर न झाले. आता कवा ते सोडतान खुर्चीन कवा पाहायला येतान काय कळणं झाले. टोटल क्षेत्र पाण्याखाली आहे, कवा मदत भेटेन काय होईन याचं काय गणित नाही, काय नाही, कोणी पाहायला येत नाही, काही सुद्धा नाही. तहसीलदार साहेबांनी आणि पुणे कलेक्टर साहेबांनी आमची ही पाहणी करा यावा तात्काळ, तेव्हा त्याला दिसन, नाही तर मग पाऊस उघड यावं पाहणी करण्यात येण्यात काय फायदा आहे. मुख्यमंत्री साहेबाचे तर नुसते आश्वासनच आहेत, कर्जमाफी करणार, आमच्या बियाण्याला भाव देणार, ह्याचं तर काही गणितच नाही. ते कवा करताना काय माहीत. पण कमीत कमी आमच्या इथल्या पल परभणीच्या तलाठी ते हे कलेक्टर साहेब तहसीलदार येईन तरी कमीत कमी पाहणी याला करावं. मुख्यमंत्र्याला तरी काम पणत नाही हे पाहायला, पण कमीत कमी इथल्या तरी परभणीच्या तरी शासकीय यानं पाहावं यावं, आमचं सोयाबीन बघावं. पुन्हा पाऊस उघड्या येऊन पाहतात, पुन्हा म्हणतात मग काहीच अतिवृष्टी झालेली नाही. एक दोन लोकांच्या मोठमोठ्याले पाहतात, येतात जातात. आमच्यासारख्या गरिबाच्या इथं कोण पाहायला येणार आहे. साधं आता मीडियाच्या मार्फत हे एवढं आव्हान देतो सरकारला की येईन समजा बघावं बाबा, हे व्हिडिओ बघितला, हे केला, सरकार पस्तोर पोहोचला तर कमीत कमी आम्हाला मदत तरी करावं, एवढी आमची आशा आहे.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.